मान्य दिपक रेठरेकर यांची मनसेच्या पाटण तालुका चिटणीसपदी निवड. बांबूचीवाडी मराठवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते, समाजहितासाठी सातत्याने धडपड करणारे, राज ठाकरे साहेबांच्या विचारांचा मनावर पगडा असणारे युवा मनसे कार्यकर्ते मान्य दिपक रेठरेकर यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार, त्याचबरोबर मनसे माथाडी कामगार सेनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष मान्य श्री अरविंद गावडे साहेब व सरचिटणीस महेंद्र जाधव साहेब यांच्या आशीर्वादाने मनसेच्या माथाडी कामगार सेना पाटण तालुका चिटणीसपदी निवड करण्यात आली. मान्य दिपक रेठरेकर पंचनामा न्यूजशी बोलताना म्हणाले की, मी नवनिर्माण माथाडी कामगार सेनेच्या कामगारांच्या न्याय हक्कासाठी, त्याचबरोबर समाजातील अनिष्ट रूढी परंपरेला लढा देण्यासाठी मी इथून पुढे सदैव तयार राहील. या कार्यक्रमावेळी सरचिटणीस महेंद्र जाधव, चिटणीस विलासदादा वडाप, पाटण तालुका उपाध्यक्ष अंकुश कापसे, अमोल बिळासकर, त्याचबरोबर महाराष्ट्र मनसे सैनिक उपस्थित होते. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.